नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी आता समोर येत आहेत. अखेर खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहेत, आलं समोर. काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शिवसेना पक्ष आणि शिवसेना पक्ष चिन्ह हे जरी राहुल नार्वेकर व निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांना बहाल केलं असलं तरी आता अखेर जनतेच्या दरबारामध्ये शिवसेना कुणाची हा जनमत सर्वे करण्यात आला. विविध मीडियाच्या माध्यमातून जनतेमध्ये जाऊन शिवसेना खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंची का उद्धव ठाकरेंची असा प्रश्न जेव्हा जनतेसमोर करण्यात आला त्यावेळेस जनतेचं बहुतांश 70 ते 80% मत हे उद्धव ठाकरे यांच्याच बाजूने होतं. जनतेचं म्हणणं आहे की खरी शिवसेना ही वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी उभा केली व त्यानंतर त्या शिवसेनेवर सर्वस्वी अधिकार हा उद्धव ठाकरे यांचाच आहे. एकनाथ शिंदे यांना जरी शिवसेना मिळाली असली तरी ते गद्दार आहेत. त्यांनी शिवसेनेशी बंड करून शिवसेनेत सर्वात मोठी गद्दारी केली आणि गद्दारांच्या हातामध्ये कधी शिवसेना शोभत नाही. ही खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे. निवडणूक आयोगाने जरी शिवसेना एकनाथ शिंदेना दिली असली तरी आमच्या मनातील शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहेत. आमच्या मनातील शिवसेना ही एकनाथ शिंदेंना कशी मिळेल अशा प्रकारची संतप्त प्रतिक्रिया आता जनतेतून येत आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपण कुणाच्या बाजूने आहेत? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूने की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या बाजूने? आपली प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.